नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
शेवटच्या कुस्तीचे पैलवान दादा कुस्ती लावण्यासाठी जावा.
अजून मोठी कुस्ती राहिलेली आहे 11,000 रुपयाची. याच्यानंतर शेवटची कुस्ती राहील. आदरणीय छोटू दादा सोनवणे.
चालू कुस्ती नंतर निखिल मानेची कुस्ती होईल.
हा बरोबर,
या लवकर कपडे काढून या.
निखिल मानेची कुस्ती राहिलेली आहे. श्यामदादा बोला.
कोणी उठू नका. छोटा पैलवान निखिल मानेची कुस्ती आता लागणार आहे चालू कुस्ती नंतर.
बोला माने. पंचांनी फिरते राहा, पंचांनी हाजरी सर, पंचांनी फिरते राहा, कुस्तीवरती फिरते राहा. कृपया एकाच ठिकाणी उभे राहू नका, हात घेऊ नका.
चला कुस्ती करा. वाजंत्री जरा थांबा,
वाजंत्री थांबून घ्या ताई, वाजंत्री थांबवा.
जरा आता थोडी शांतता राखा. मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. 11,000ची कुस्ती चालू आहे. शेवट एक मोठी कुस्ती होणार आहे आणि छोटा पैलवान निखिल माने याची आता चालू कुस्तीनंतर कुस्ती लागणार आहे. चला निखिल तयारी करून ताबडतोब या. निखिलचा जोडीदार तयारी करून ताबडतोब या. मैदानाला शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. कुस्ती करा. जरा 2 मिनिटं हे बोलणार नाही, जरा विनंती. जगजेत्या गामाचा चरित्र सांगतोय, शांतता राखली तुम्ही ऐकलं तर बरं होईल. गामा जगजेता झाला, या भूतलावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती, एवढा मोठा पैलवान होता गामा. आज एक पैलवान दुसऱ्या पैलवानला सहज म्हणतो काय गामा लागून गेला काय. गामा उंचीत भरत नाही म्हणून गामाला भाग घेऊ दिलं जात नव्हतं, पण गामाचे वस्ताद होते, त्या वस्तादाने जाहीर केलं माझ्या पट्ट्यापुढे कोण 10 मिनिटं टिकला तर $10,000. पहिल्या दिवशी 10 लढले, 10च्या 10 ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी 12 लढले, 12च्या 12 लोळा गोळा केले आणि जनतेत आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा त्या ठिकाणी जगजेता झाला. पण जिस्को बरोबर फायनलला कुस्ती आली होती, जिस्कोच्या मनाला ही गोष्ट लागली होती. जिस्को पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पतियाला कुस्ती लागली. पुन्हाही 42 सेकंदात आकडीला गामाने आसमान दाखवलं.
असा कुस्तीचा इतिहास. भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानमध्ये राहायला गेले. एक जाती दंगल उसळली होती, हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाचे खांडोळ करा, नंतर हिंदूकडे जावा. गामाच्या तालमीत हिंदूची मुलं होती, धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्णभक्त होते गामा. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, म्हातारपणी अर्धांगवायू झाला साहेब, पॅरलिस, या भोवतालावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती. त्या हाताने अंगावर बसलेली माशी सुद्धा मारता येईना गेली, अशी परिस्थिती गामाची झाली. कुस्तीच्या कथा आणि व्यथा फार मोठ्या, फार वाईट आहेत. म्हातारपणी त्याला मदत केली जिस्कोने. सांगण्याचा उद्देश आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच, कुस्ती म्हणजे काही जन्मानुजन्मीचं वैर नाही, कुस्ती खेळ आहे आणि ते सगळं खेळाडूने स्वीकारायचं असतं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. विजयाने हरवून जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही. तो पैलवान शांतता आणि स्तब्धता आलेले मैदानाला कुस्ती करा. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे. सकाळी 9 वाजल्यापासून मैदान चालू आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं, एवढा मोठा प्रतिसाद आज बघायला मिळतो. मी 500 किलोमीटरवरून आलेला माणूस, सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात गारकुले नावाचं माझं गाव आहे. खरोखर प्रत्येक वर्षी सटाण्याला येण्याचा योग येतो मनोज दादामुळं, पण आज तुमच्या पिंपळनेरला कुस्ती मैदानाला येण्याचा योग आला आणि माझ्या वाणीतून काय चांगले शब्द अनेक पैलवानपर्यंत पोहोचले, अनेक पालकापर्यंत पोहोचले. मी खरोखर इथं अनेक पालक आलेले आहेत पैलवानाचे. मी हात जोडून विनंती करतोय, काळ बदललेला आहे. आजच्या काळात संपत्ती महत्वाची राहिलेली नाही, संतती महत्वाची आहे. तरुण पिढी विनाशाच्या कड्यावर चाललेली आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे युग म्हणून ओळखलं जातं, पण आजच्या काळात व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आरी तरुण गेलेला आहे. साहेब बरोबर आहे का? याच दोन गोष्टींच्या आरी तरुण आजचा गेलेला आहे. तर येणारी तरुण पिढी निरोगी ठेवायची असेल, निर्व्यसनी ठेवायची असेल, सशक्त आणि बलशाली घडवायची असेल तर ही काळाची गरज आहे. ओ बा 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 बा, असं होत असत. हा,
लहान पोराच्या अंगावरती कुस्ती झाली, काही घाबरू नका. मैदानमध्ये खेळा पैलवान.
आता कडाला बसणारे माग चला.
चला उठा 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 उठा, टाका टाका, टाका टाका, पळा पळा पळा,
हा हा खेळ नाही,
पळा.
हा खेळ नाही, विनंती.
चालू द्या साहेब, युवराज साहेब चालू द्या.
शबास. चला निखिल माने आत या पैलवान, आतले सगळे उठा, विनंती. हो हो,
कुस्ती
असणार आहे.
उठून जा, उठून जा, साहेब आले, उठून जा. वाजंत्रीवाल्यांनी थांबून घ्यायचं, थोडं थांबा. युवराज तात्या बोलतायत, आपण ऐका.
हा हा खरोखर वाजंत्रीवाल्यांचं कौतुक आहे. अति सकाळपासून अतिशय चांगलं काम चालू आहे त्या सर्व वाजंत्री ग्रुपचं. खरोखर शेवाळे साहेब, खऱ्या अर्थानं आता चांगल्या पद्धतीने शिस्त आलेली आहे. आता वाजंत्री शांतता राखा. चला कुस्ती करा. निखिल माने पैलवान आत या. निखिल, निखिलचा जोडीदार आलेला आहे. निखिल माने पैलवान आत या. दिसाय लहान आहे पण कीर्तीला मान आहे. एक छोटी कुस्ती आता चालू कुस्ती संपल्यानंतर लागणार आहे. कुस्तीत फार मोठी इंजुरी होते, पण त्या इंजुरीवर मातच करावी लागते. हे पहा, पंचाची संख्या जास्त झालेली आहे. पंच फक्त दोघे जण आत थांबा अशी कमिटीकडून सूचना आलेली.
बाकीचे बसून घ्या.
हा, दोन पंच कुणीही आतमध्ये थांबा.
भैयाभाऊ कबरे नेवळचे आलेले आहेत आणि सावकार दादा बी आले, त्यांचं अभिनंदन.
शाबास. नंबर 1चा पैलवान ऋतिक साहेब आखाड्यात आलेला आहे. एक नंबरला लढणारे पैलवान मैदानमध्ये आलेले. चला कुस्ती करा. 5:30 वाजलेले, कुस्ती करा.
5:15 वाजले, डाव करा पैलवान.
डाव मारून कुस्ती होते. पैलवानाची किंमत नावात नसते, डावात असते. कुस्ती करा, कुस्ती करा, कुस्ती करा.
शांत राहा.
खरोखर मैदानाला शिस्त आलेली आहे. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. हे कुस्तीची किमी. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावनी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. जसा देहाचा तसाच दिलाचा असतो पैलवान.
तात्यांचं वाक्य मनात ठेवा.
चला कुस्ती करा. चला निखिल, चालू कुस्ती संपल्यानंतर निखिलची कुस्ती लागणार आहे. निखिल आते. हो, आणि कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. चला निखिल माने पहिलवान आते निखिल.
निखिल माने पैलवान, निखिल मानेची कुस्ती बघा, लहानसा पोरगा आहे, महाराष्ट्रात नाव वाजलेला आहे पैलवान.
शबास. हो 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 हो.
दोघं तगडे पैलवान आहेत. मांड्या बघा आणि त्याचे दंड बघा.
आणि घरी गेल्यावर आपल्या पोराच्या मांड्या बघा, आपल्या पोराच्या मांड्या कोवाच्या दांड्या, त्याचा सगळं सगळं डिरीला घातल्यावर कशा मांड्या मोठ्या व्हायच्या. बोलायसाठी आणलंय, कटू आहे पण सत्य आहे. म्हणून घरच्या डेअरी आधी मजबूत करा, काळाची गरज आहे. आज मगाशी सांगितलं, आजचा तरुण व्यसन आणि फॅशन दोन गोष्टींच्याच आरी चाललेला आहे. कुस्ती करा. सोशल मीडियाचं युग आलं, सोशल मीडियाने जग छोट झालं, पण दोन टायमाला लागणारी भाजी आणि भाकरी ही शेतीतच कमावावं लागते. काळ्या मातीला हिरवा शालू नेसून.
सोलापूरची भाषा अतिशय गोड भाषा आहे. साहेब, आपला आभार मानतो आम्ही.
विजय शिंदे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे त्याबद्दल आणि माझ्या वाणीचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फार मोठा फरक आहे. वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं, त्याच्याबद्दल काय बोलायचं कसं बोलायचं हे वटवावं लागतं, नंतर प्रेक्षकापुढे पाठवावं लागतं. काही उलट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे ऑडिटर असतात.
करेक्ट करेक्ट.
इथं आलेल्यापैकी कोण मुक्क नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. म्हणून म्हणतो इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फार मोठा फरक आहे.
कुस्ती करा. 2015-16च्या अगोदरचा कालखंड कुस्तीला प्रसिद्धी नव्हती, कुस्तीची जाहिरातबाजी नव्हती. 16-17 पासून सोशल मीडियाचं युग पुढे आलं, म्हणून आज तो निखिल माने सातारा जिल्ह्यातला खटाव तालुक्यातला धकटवाडी गाव, फार मोठं फार छोटं गाव आहे, सांगलीला तालमीत आहे, पण आज धुळे जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध झाला. याच्या पाठीमागचं कारण सोशल मीडिया. महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे पोहोचली सोशल मीडियामुळं. आज महाराष्ट्राचा पैलवान सिकंदर शेख संपूर्ण हिंदुस्थान गाजवून आला. आतापर्यंत पंजाब, हरियाणा, दिल्लीचे पैलवान महाराष्ट्रात यायचे आणि महाराष्ट्रातनं पैसे घेऊन जायचे, पण एकच दाण्यावाज महाराष्ट्राचा पंजाब, हरियाणा, दिल्लीला गेला तो सिकंदर शेख आणि सगळ्याला चारी मुंड्या चित करून आला तिथनं.
शान मान आणि महाराष्ट्राची शहान.
कुस्ती करा. महाराष्ट्र हे असं राष्ट्र आहे की कुठल्याही खेळाडूवरती कधीही अन्याय होत नाही आणि केला जात नाही. पंजाब, हरियाणा, दिल्लीत आपण बघतोय, परवा एक व्हिडिओ आला होता आपला, महेंद्र गायकवाड गेला होता, तो प्रीतपाल पगवाडा संग कुस्ती होते, अंगावर आला होता, कोचला ढकलून दिलं. तो प्रकार चालतो पंजाब, हरियाणा, दिल्ली, पण आपल्या महाराष्ट्रात मुळीच तो प्रकार चालत नाही. इज्जत देणारा महाराष्ट्र आहे आपला, मान सन्मान करणारा महाराष्ट्र आहे आपला. कुस्ती करा. चला पैलवान आला, शबास शबास, वा करा की टाळ्या. हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. फुरसतीच्या वेळा देवाने घडवलेलं रत्न, त्याचं नाव सिकंदर शेख आणि त्याचं नाव निखिल माने.
छोटा पैलवान हनुमान आहे, छोटा हनुमान बाल
जरा दंड वाजवू घे. वा, भेटले का पैसे?
निखिल माने
सहजासहजी कोण कुणाचं कौतुक करत नाही, पण कष्टाच्या जोरावर आई वडील दुसऱ्याच्यात कामाला जाते, त्याच्या घरी जाऊन आलो.
गरीबाचा पोरगा आहे.
पुरुषार्थ आणि मर्दुमकी ही गरीबा घरी जपली जाते, हा एक इतिहास आहे. पण तो छोटा निखिल माने महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला. कोणाचं घराणं मोठं? आई वडील दुसऱ्याच्यात कामाला जाते ती रोज. चला कुस्ती करा. 10 लाख 12 लाख लोकांनी एक एक कुस्ती बघितली युट्यूबला निखिलचे. त्या ज्ञानेश्वर अस्वलेंनी फार मोठी प्रसिद्धी दिली त्या छोट्या पैलवानला. आणि पंच निर्णय तुम्ही घ्या. 10 मिनिटाचा टायमिंग.
शबास, कुस्ती करा. 10 मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. वेळेला फार महत्व आहे. जो सकाळी 5 रुपयाला पेपर मिळतो तो संध्याकाळी 5 रुपये किलो. लय वेळेला महत्व आहे. कुस्ती करा.
निखिल माने, नाव त्याचं माने,
दादा
अत्यंत छोटा हनुमान.
कुस्ती बराबरीत सोडण्यात आलेली गौरव पहलवान विरुद्ध.
आज पण त्याची विट्याला कुस्ती होती.